Audio Jungle. Audio Jungle.
Yashwantnagar Navnath colony परिसरात सातत्याने वीज पुरवठा खंडित होण्याचा प्रकार घडत आहे. कधी वीज जाईल आणि कधी येईल याचा भरोसा राहिला नाही. दिवसा व रात्रीही सतत वीज गायब होण्याच्या प्रकाराने नागरिक त्रस्त झाले आहेत. महावितरणचे अधिकारी व कर्मचारी वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करत असले तरी वीज खंडित होण्याचा प्रकार वाढत असल्याने माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी वीज वितरणाच्या कार्यालयात सहाय्यक अभियंता दादा यमगर यांची भेट घेऊन नागरिकांच्या समस्या मांडल्या. अभियंता यमगर यांनी तांत्रिक अडचणी मंगळवारपर्यंत सोडवण्याचे आश्वासन दिले, तर आठवड्याभरात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी दिला आहे. खोपोली शहरातील शिळफाटा उपशहर आहे. या ठिकाणी यशवंतनगर, नवनाथ कॉलनी, मिळगाव परिसरात दररोज वीज पुरवठा खंडित होत आहे. यंदा कडाक्याचा उन्हाळा असल्याने लोकांच्या अंगाची लाही लाही होत आहे. त्यात वीज पुरवठा खंडित झाला की जीव कासावीस होत आहे. संतप्त नागरिकांनी सदरची माहिती स्थानिक नगरसेवक माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्याकडे मांडताच शिळफाट्यावरील वीज वितरणच्या कार्यालयात सहाय्यक अभियंता दादा यमगर यांची भेट घेऊन नागरिकांच्या समस्या मांडल्या. यावेळी वीज वितरण अधिकारी हेमंत ठाकूर, माजी नगरसेवक आनंद नायडू, सामाजिक कार्यकर्ते हरीश काळे, युवा नेते प्रवीण महाडिक, सिद्धार्थ गायकवाड यांच्यासह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यामुळे हे झालं. मी येत्या मंगळवारी अं, पाटील साहेब, तुम्हाला इथं शब्द देतो, येत्या मंगळवारी मी ब्लाइंड बंद घेणार आहे आपली. त्या दिवशी दोन्ही त्या दिवशी दोन्ही जीओडी मी बसवून घेणार.
चालेल ना, चालेल. शिलफाट्यावरचा अर्धा भाग नव्हे तर यशवंतनगर असेल, मिलगाव असेल, काही परिसर कायमचा लाईटसाठी त्रस्त होता आणि म्हणून या एम एस सी बीच्या ऑफिसला संपूर्ण आमच्या या परिसरातील संपूर्ण नागरिक या ठिकाणी आले आणि हा इथे ही एक झलक होती. आणि इथले यमगार साहेब जे आहेत त्यांनी आम्हाला आता शब्द दिला आहे सर्व म- ग्रामस्थांना की या ठिकाणची लाईट आता पुढच्या मंगळवारपासून जाणार नाही. या शटडाऊनमध्ये जे जे काही क्युरीज आहेत, ज्या जे काही अडचणी आहेत, जे जे काही जी ओ डी ओपन करायचे त्या त्या ठिकाणी ते काम मार्गी लावू आणि पुढच्या जिथं मिनटं असं तिथलीच लाईट बंद ठेवण्यात येईल, इतरत्र प- आमचा जो भाग आहे तो चालू राहील असा त्यांनी शब्द दिला आहे. आणि त्यांचे जे उच्चस्तरीय अधिकारी आहेत गडकरी साहेब त्यांच्याशी देखील आता संपर्क करून दिला आणि त्यांच्याशी देखील बोललो. तर हा मंगळवार नंतर जर परत प्रॉब्लेम जर सुरू झाला, हीच जर परिस्थिती राहिली तर ह्यापेक्षा मोठा आंदोलन आम्ही खोपोली शहरामध्ये तुमच्या ऑफिसला करू असताना आम्ही त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आव्हान देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.